अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला कमळगट्ट्याचे मणी खूप जणांना भेटत नाहीये आणि आपण सेवा करताना म्हणजे तेरा ऑक्टोबर पासून ते एकवीस ऑक्टोबर पर्यंत सेवा करताना जर मासिक धर्मामध्ये आला, सुतक आलं, वृद्धी आली तर काय करायचं? कमळगट्ट्याचे मणी भेटत नाही दादा, मग काय करायचं, सेवा करायची का नाही? त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी अति उच्च कोटीची सेवा येईल आणि साधी आणि सोपी सेवा आहे. सेवा स्वतः जर आपण केली तर त्याचं फळ खूप चांगलं भेटतं. काल रात्रीपासून आपण लाईव्ह सेवा चालू करतोय. युट्यूब चॅनल Shriketan kulkarniवर रात्री साडेनऊ वाजता आपलं लाईव्ह असतं. या लाईव्ह मध्ये आपण कमळगट्ट्याच्या मणीवर आपण महाराजांची एक माळ जप असेल, कमलात्मक मंत्र एक माळ असेल, षोडशी मंत्र एक सोळा वेळा असेल आणि व्यंकटेश स्तोत्र ही सेवा आपण सामूहिक घेतोय. काल खूप जण आले होते, आज जर नसेल आले तुम्ही आजपासून यावं. सामूहिक सेवेला खूप महत्व आहे. तुम्ही वैयक्तिक सेवा करा पण सामूहिक सेवेला खूप महत्व आहे. त्या सामूहिक सेवेमध्ये आपले काल कमीत कमी पाचशे सहाशे जण असेल, मग तेवढ्या आपल्या जप आहे महाराजांचे पाचशे माळे आपल्या नावावर होऊन जातात. म्हणून सामूहिक सेवेला यावं. आता खूप जण म्हणतात की आम्हाला कमळगट्ट्याची माळा नाही भेटली. तुम्ही एकवीस तारखेपर्यंत किंवा मग वीस तारखेपर्यंत तरी कमळगट्ट्याचे जे मणी ते बघा. आमच्या इकडच्या एरियामध्ये दहा रुपयात दहा भेटतात, प्रत्येकाच्या एरियात वेगवेगळे भेटत असेल. कुठेही बघा कमळगट्ट्याची मणी घ्या, तुम्हाला एकवीस तारखेपर्यंत जरी भेटले तरी चालतात. मग मणी नाही तर मग सेवा नाही करायची का? मणी हे फक्त प्रतिमक म्हणजे सोमट फक्त ठेवायसाठी आपल्या जवळ. मणी नाही जरी मणी नाही जरी भेटले पण तुम्ही कमलात्मक मंत्राची एक माळ केली आणि षोडशी मंत्र जर सोळा वेळा जर केला तुम्ही स्वतःच्या मुखाने तोंडाने आपण जर म्हटला जप तर आपल्याला एक प्रकारच्या मेंदूमध्ये ना एक प्रकारची ऊर्जा संचारते. काल पण खूप प्रभावी मंत्र झाले, सामूहिक सेवा खूप छान झाली आणि मनातले नकारात्मकता जी आहे ती निघून जाते. सेवा करतोय आपण लक्ष्मी प्राप्तीची. लक्ष्मी कोणाला नकोय? सगळ्यांना लक्ष्मी पाहिजे, पण कष्ट केल्याशिवाय लक्ष्मी भेटत नाही.
जिथं स्वच्छता आहे तिथं लक्ष्मी आहे, जिथं प्रामाणिकपणा आहे तिथं लक्ष्मी आहे, जिथं विश्वास आहे तिथं लक्ष्मी आहे, जिथं तुमचं मन चांगलं आहे तर तिथं लक्ष्मी आहे, जिथं तुमच्या दुसऱ्यांबद्दल चांगल्या भावना आहे तिथं लक्ष्मी आहे. आणि तुम्ही जर प्रामाणिकपणे जर मन लावून सेवा केली ना तिथं लक्ष्मीच आहे. असं काही नाही की म्हणजे आपण कमला कमलगट्ट्याच्या मणीवर सेवा करतोय म्हणजे आपल्याला भरपूर लक्ष्मी भेटेल असं नाहीये बरं का. हे डोक्यातून काढून टाका. आपल्याला एक मानसिक समाधान आणि काही सेवा करतो ना आपण, त्याचं फळ शंभर टक्के भेटत असतं, हे लक्षात ठेवा. ही वर्षभराची सेवा आहे. आपण ही आता करतोय सेवा, ही वर्षभरासाठी आहे. वर्षभरात कधी ना कधी तुम्हाला काही चांगल्या गोष्टी घडतील आपल्या आयुष्यामध्ये, घर असेल, लग्न असेल, सगळ्या गोष्टी घडतील. मनी नाही भेटले एकवीस तारखेपर्यंत तुम्ही कमळगट्ट्याची मनी बघावं, नाही नाही जरी भेटले तरी पण तुम्ही नुसता जप करा, नुसता जप करा, काही फरक नाही पडत. पण एकवीस तारखेपर्यंत कमळगट्ट्याची मनी बघा, दहा रुपयाला दहा भेटतात, खूप आहे, कुठेही अवेलेबल होऊन जाईल. आता ह्या आपण आता सेवा चालू केली कालपासून, पण ह्या सेवेमध्ये जर कोणाला मासिक धर्म आला, सुतक आलं, वृद्धी आली, काय करायचं? आपण संकल्प काल घेतला होता, संकल्प घेऊन आपण सेवा केली. कोणतीही सेवा विदाऊट संकल्प आपण करत नाही. मग सेवा आपण चालू केली. आता मासिक धर्माला सुतक वृद्धी आली तर काय करायचं? तितके दिवस स्किप करायचे, तितके दिवस सेवा स्किप करा आणि एकवीस तारखेला जोपर्यंत होईल तोपर्यंत एकवीस तारखेला डायरेक्ट आपण हवन करायचं. आणि ह्या दिवसामध्ये कोणाला जर सेवा करायला नाही जमलं ना, तुम्ही सरळ नंतर दीपावली झाल्यानंतर पण आठ दिवस तुम्ही करू शकता. परत अष्टमी ते अमावस्या तुम्ही अशी सेवा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, त्याला करू शकता. कमलात्मक मंत्र जो आहे तो देवीचा मंत्र आहे, देवीचा मंत्र आहे तो. रोजच्या रोजच्या नित्य सेवेमध्ये जर कमलात्मक मंत्र जर तुम्ही रोज घेतला ना तर आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही, आर्थिक चणचण निर्माण नाही होत. जे आलेले पैसे आहे ते एका ठिकाणी स्थिर राहील. षोडशी मंत्र पण तसाच आहे, व्यंकटेश स्तोत्र पण तसंच आहे, श्री सुक्त पण तसंच आहे. हे तुम्हाला रोज म्हणावं लागेल, रोज. कोणतीही सेवा, कोणताही मंत्र हा कमीत कमी सहा महिने किंवा एक वर्षभर तरी आपण जप केला पाहिजे. आपण काय करतो, कोणी सांगितलं हे जप करा ते जप करतो, कोणी सांगितलं हे जप करा ते जप करतो, कोणी सांगितलं ते जप करा ते जप करतो, आणि तिथपर्यंत आपण जातो आणि तो जप करणं सोडून देतो. म्हणून कोणतीही सेवा करणार तर ते बरोबर सहा महिने अखंड करायचं. तुम्हाला मध्ये कोणी वृद्धी सुतक आलं, सुतक असेल तर तीन पिढ्याचं पाळा, वडील, आजोबा, पंजोबा, बस. पूर्ण गावचं सुतक नाही पाळायचं.
आणि कमळगट्ट्याचे मणी जेव्हा आपण सेवा करणार, रोज रात्री साडेनऊ वाजता आपण सेवा सामायिक होत असते तेव्हा आपलं आसन घेऊन बसायचं, कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे, आसन घेऊन बसायचं, हातामध्ये दोन बांगड्या असेल, कुंकू असेल, हळद असेल, साडीवर सेवा करायची रात्री. सेवा जेव्हा आपण साडेनऊ वाजता करणार साडीवर करायची, गाऊनवर सेवा करायची नाही, ड्रेसवर सेवा करायची नाही. पुरुषांनी पण तुम्ही पुरुषांनी नॉर्मल कपडे जे आपले असेल ते घाला, रात्रीचे कपडे घालू नका आणि त्याच्यावर आसन घेऊन बसून सेवा करायची. दिवा लावा, धूप लावा, सगळं व्यवस्थित लावा आणि ते करून मग आपण सेवा करायची. या पद्धतीने सेवा करावी. आजपासून जमलं तर महादेवाच्या समोर सेवा घ्यायचा प्रयत्न करूया, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. महादेवांच्या समोर आपली सेवा होईल आणि महादेवांची पण सेवा होईल. तर या पद्धतीने कोणाचे जर बघा राहिले तर मासिक धर्म आला, चार दिवस सोडून द्यायचे आणि चार दिवसाच्या सगळ्यात शेवटी ना आपण एकवीस तारखेला हवन घेणार आहे, तेव्हा सगळे राहिलेले जे माळी असेल त्या सगळ्या एकदाच घेऊन टाकायच्या, बस सगळ्याच एकदा घेऊन टाकायचं. त्या दिवशी आपण कमलात्मक मंत्र असेल हे सगळं आपण एक एक दोन दोन वेळा जास्त वेळा घेऊ, जास्त वेळा सेवा करू आणि ते करून मग हवन करून आपण ती जे कम कमळगट्ट्याचे मणी आहे त्याचे सगळे हवन एकदाच आपण करू शकतो. एकवीस तारखेला आपण करू शकतो, वीस तारखेला किंवा एकवीस तारखेला आपण करू शकतो, मी तसं तुम्हाला सांगेल. आणि ही जी सेवा आहे ही लक्ष्मी प्राप्तीची. लक्ष्मी प्राप्ती म्हणजे काय? लक्ष्मी चंचल आहे. तुम्ही जर मनापासून शांततेत सेवा केली आणि कमलात्मक मंत्र म्हणताना काल पण बघितलं मी की चुकलं तर चुकू द्या, कमलात्मक मंत्र आहे, चुकलं ना चुकू द्या. आपण जर मुखाने जर प्रयत्न केला तर आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणता येईल. आणि मंत्र मोठ्याने म्हणायचा, मनातल्या मनात मंत्र म्हणायचा नाही. आपली जपमाळ असेल हे असेल काउंट करून बरोबर एकशे आठ वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा. खूप ताकद आहे त्या मंत्रामध्ये. माणसाचं जे निगेटिव्ह विचार असताना ते सगळे निघून जातात. मन मन जे आपलं चंचल असताना ते शांत होतं. पण काय होतं, कमलात्मक मंत्र आहे तो आपण मोठ्याने म्हणाल म्हटला पाहिजे, आपण स्वतः स्वतः म्हटलं पाहिजे. ठीक आहे, आपण लाईव्ह चालू आहे, समोरचं म्हणताय, आपण आपला स्वतः म्हणायचं, आपण आपल्या मुखाने म्हणायचं. महाराजांचा मंत्र असेल, कमलात्मक मंत्र असेल, षोडशी मंत्र असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, आपण आपल्या मुखाने म्हणावं. चुकला चुकू द्या, सगळे परफेक्ट कोणी नाही या जगामध्ये, कोणीच परफेक्ट नाही आणि आपल्याला परफेक्ट नाही व्हायचं. जो परफेक्ट आहे तो ही सेवा करत नाही, लक्षात ठेवा. जो अति हुशार आहे तो ही सेवा करत नाही. आपण हुशार नाही, आपण साधे भोळे लोक आहे. आपल्याला जे मंत्र आहे ना, मंत्रस्तोत्र हे रोज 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 म्हटल्याने आपल्याला येत असतं.
कालचा पहिला दिवस होता लाईव्हचा, खूप जण आले होते. तुम्ही पण आजपासून यावं, इतरांना पण सांगावं. सामूहिक सेवेला खूप महत्व आहे. एकटं जर तुम्ही केलं तर तुमची महाराजांची एकच माळ होईल, पण इथं सामूहिक मध्ये काल पाचशे सहाशे जण होते, सहाशे माळी होऊन जातं आपलं सामूहिक मध्ये. तेवढी सेवा आपली होती. आणि कमलात्मक मंत्र आपण सगळ्यांनी मिळून घेतल्यामुळे काय होतं, आपली सेवा ती एनर्जी निर्माण होते बघा. सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी बसून एकच मंत्र जपताय एका वेळी. म्हणून साडेनऊ वाजता प्रत्येकाने यावं. मी कमेंटमध्ये ग्रुपची लिंक दिली, ती लिंकवर सगळ्यांनी क्लिक करा, ग्रुपवर जॉईन व्हा, म्हणजे सगळ्यांना नवीन अपडेट भेटतील. प्रत्येकाने सेवा करावी. कमळगट्ट्याचे मणी बघा, नाही भेटले काही हरकत नाही, भेटले तरी छान, पण एकवीस तारखेपर्यंत कमळगट्ट्याचे मणी आपण बघावे, आपल्याला भेटतील ते. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.